आज आपण इयत्ता पाचवीमधील बाप ही कविता पाहणार आहोत. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हापाहाप.